आणि पुढची बातमी Ahilyanagarमधून. Ahilyanagarच्या खारेकर्जुनेतील बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर यश मिळालेलं आहे. दुसऱ्या बिबट्याला तब्बल 3 तासानंतर जेरबंद करण्यात यश मिळालं आहे. ग्रामस्थांकडून बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली जाते. गेल्या काही दिवसांपासून नाशिक, अहमदनगर या परिसरात बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे. विविध घटनांमध्ये काही नागरिकांवर हल्ले, काही नागरिकांना ठार मारण्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे या बिबट्यावर या अशा पद्धतीने पकडण्यात आलेल्या बिबट्याला ठार मारण्याची मागणी स्थानिकांकडून सातत्याने केली जाते. प्रसाद शिंदे आपले प्रतिनिधी या संदर्भात अपडेट देत आहेत. प्रसाद, 3 तासानंतर अखेर या बिबट्याला पकडण्यात यश मिळालेलं आहे. कशा पद्धतीने प्रयत्न सुरू होते?
नक्कीच विनोद सर, गेल्या 3 दिवसापासून खारेकर्जुने लिंबळा किसळक भागामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला होता. त्यामध्ये एक मुलगी मृत्युमुखी पडली तर एक 9 वर्षाचा मुलगा जखमी होता. नागरिकांनी बिबट्याला ठार मारण्यासाठी वन विभागाला पत्र केलं होतं. त्यानंतर वन विभागाने पुढची प्रक्रिया करून काल बिबट्याला ठार मारण्यासाठी एक पत्र देखील आलं होतं, परंतु काल रात्रभर वन विभागाने त्या बिबट्याचा शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. सकाळी एक बिबट्या सापडला आणि त्यानंतर त्यांनी तो जेरबंद करून नेला आहे. तर दुपारी 1 वाजता परत खारेकर्जुने गावामध्ये विहिरीमध्ये एक बिबट्या आढळून आला. त्याला 3 तासानंतर पकडण्यात आलेले, परंतु नागरिक आक्रमक झालेले आहेत. बिबट्याला ठार मारा असं नागरिकांचं म्हणणं आहे, परंतु वन विभागाने सध्या तो बिबट्या त्यांच्या ताब्यात घेऊन ते गावाबाहेर पडलेले आहेत.
धन्यवाद प्रसाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की बिबट्याला पकडण्यात यश मिळालं आहे. 3 तासाच्या नाट्यानंतर अखेर हा बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला आहे.